तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातल्या धोत्रा भनगोजी येथील दहा शेतकरी शेतीला रस्ता द्या आणि आम्हाला पेरणी करू द्या असे म्हणत तीन दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. शेजारील शेतकऱ्याने या शेतकऱ्यांचा रस्ता अडवल्याने चौदा शेतकऱ्यांची शेती अद्याप पेरणीपासून वंचित आहे. परिणामी पन्नास एकर शेती सध्या पडीक आहे. मागील दोन वर्षांपासून शेतकरी हक्काच्या रस्त्यासाठी महसूल प्रशासनाकडे चकरा मारत आहेत, मात्र त्यावर अद्याप तोडगा निघालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू ठेवले आहे. या उपोषण मंडपाला केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी भेट देऊन आपल्या अधिकाराचा वापर करण्याचे निर्देश फोनवरून जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांना दिले आहे. ते म्हणाले की तुमचे काम एवढेच आहे का की निकाल देऊन सही करणं? अंमलबजावणी करा तुमच्या निकालाची. शेतकरी आणि महिला उपोषणाला बसलेले आहेत. गायकवाड साहेबांना मी बोललो आहे, उपोषण सोडा, रस्ता जाऊन खुला करा, तुमचे अधिकार गाजवा ना जरा. तुम्हाला देता येतो ना रस्ता, तात्पुरता रस्ता देता येत नाही का, असे अधिकाऱ्यांना फोनवर बोलताना केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव म्हणाले आहेत. तर प्रतिक्रिया देताना केंद्रीय राज्यमंत्री जाधव म्हणाले की सध्या पेरणीचे दिवस सुरू आहे आणि शेतीला रस्त्याची आवश्यकता असते. शेतीचे उत्पन्न हे राष्ट्रीय उत्पन्न म्हणून ठरले जाते आणि म्हणून कोणाचीही शेती पडीक राहावी, पेरणीपासून वंचित राहावी असे कोणालाही करता येत नाही. शासनाने तहसीलदारांना स्पेशल अधिकार दिलेले आहेत. असे कुठे डिस्प्यूट असेल, कुठे तातडीने पेरणी करायची असेल, शेतातील पीक काढायचे असेल तर तातडीने रस्ता देण्याचे अधिकार तहसीलदारांना आहेत. त्या अनुषंगाने धोत्रा भंगोजी येथील शेतकऱ्यांना रस्ता देण्याच्या सूचना चिखली तहसीलदारांना दिलेल्या आहेत, अशी प्रतिक्रिया केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
सध्या पेरणीचे दिवस चालू आहे आणि शेतीला रस्त्याची आवश्यकता असतेच आणि शेतीचं उत्पन्न हे राष्ट्रीय उत्पन्न म्हणून त्या ठिकाणी धरलं जातं आणि म्हणून कोणताचीही शेती रस्त्याअभावी पडीत राहावी किंवा पेरणीपासून वंचित राहावी असं कोणालाही करता येत नाही. आणि यासाठी शासनानं तहसीलदारांना स्पेशल अधिकार दिलेले आहेत की अशा कुठेही डिस्प्यूट असेल पण तातडीनं जर त्या पेरणी करायची असेल, शेतकऱ्याला त्याच्या शेतातलं पीक बाहेर काढायचं असेल तर तातडीनं त्या ठिकाणी रस्ता देण्याचे अधिकार तहसीलदाराला आहेत आणि त्या पद्धतीनं धोत्रा भनगोजीला कारवाई करण्याच्या संबंधित सूचना संबंधित चिखलीच्या तहसीलदाराला दिलेल्या आहेत.